Hello, hi, good morning सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळेजण? आज बघा, ही मी कांजीवरम किंवा बनारसी सॉफ्ट सिल्क साडी नेसलेली आहे. ही पूर्ण हे पहा, अशी विव्हिंगची साडी आहे. ही ऑनलाईन घेतलेली आहे. एकदम सॉफ्ट आहे कापड आणि ब्लॅक, आता सध्या काळ्या साड्यांचे दिवस आहेत ना, म्हणून ब्लॅक साडीवरती असं कॉपरचं सगळं विव्हिंग आहे. तर ही ऑनलाईन घेतलेली आहे ही साडी. ही सॉफ्ट सिल्क पण आर्ट सिल्क या प्रकारातली आहे, म्हणजे हे प्युअर सिल्क नाही आहे. तसंही सॉफ्ट सिल्क म्हणजे बऱ्याच वेळेला आर्ट सिल्कच असतं, प्युअर सिल्क काही फारसं नसतं. कारण प्युअर सिल्कचा जो धागा असतो ना, हँडलूम सिल्कचा, तर तो थोडासा हे असतो, मलबेरी सिल्क वगैरे हे इतकं सॉफ्ट नसतं, ते नंतर वापरून आणि सॉफ्ट होतं. तर ही अशी साडी आहे. हे पहा, पूर्ण लुक दाखवण्याचा प्रयत्न आहे, जेवढा <laughs> दाखवता येईल तेवढा जागेच्या ह्याच्यानुसार. आणि त्याच्यावरती मॅचिंग हे असंच ब्राऊन हे असणारं पर्लचं गळ्यातलं आहे. सेट आहे हा पूर्ण, बांगड्या आणि त्याच्यावरती कुड्या, मोत्यांच्या कुड्या. तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्यांच्या माळा, तुझ कंठी मज अंगठी आणखी हार कोणाला. <laughs> तर असं हे घातलेलं आहे. तर ही साडी सांगण्याचा उद्देश असा की ही साडी मला अद्वैत आणि अनुष्काच्या चॉईसने घेतलेली आहे. अद्वैतला ही साडी खूप आवडलेली होती, त्यामुळे ही घेतलेली आहे. याच्यावरती ह्याच साडीचं ब्लाऊज पीसमधनं ब्लाऊज शिवलेला आहे. तर या साडीबद्दल मी फारशी शुअर नसते, कारण हा जो रंग आहे ना, म्हणजे काळा आणि त्याच्यावरती ब्राऊन, तर मला असं वाटतं की तो माझा स्किन टोन अजूनच हे करतो, सावळा करतो. तुम्हाला कशी वाटते ते सांगा, चांगली दिसते का ते पण सांगा. हं. आणि हे सगळे मोत्याचं त्याच्यावरती छान दिसतं, क्लासी दिसतं. नेहमी लक्षात ठेवायचं, मोती हे ऑल टाईम म्हणजे अगदी सात वर्षाच्या मुलीपासून तर सत्तर वर्षाच्या आजीपर्यंत सगळ्यांनाच छान दिसतात. सगळ्या बायकांचे मोती हे अतिशय फेवरेट असतात, कारण त्याचं जे लस्टर असतं ना, म्हणजे त्याची जी चमक असते ना, ती बायकांना खूप आवडते. बायकांना सिल्क, मोती, असं डायमंड्स अशा हे आवडतात ज्याला चमक असते. बायकांचं नेचरच असं असतं की त्यांना चमकदार वस्तू आवडतात. तर तुम्हाला म्हणून सांगते, आज आपण बोलणार आहोत Love Language या विषयावरती. Love Language ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या असतात. चला तर मग स्टे ट्यून. हं.
प्रत्येकाची प्रेम करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. काही जण न बोलता प्रेम व्यक्त करतात, तर काही जण बोलून दाखवून आणि कृतीतनं प्रेम व्यक्त करतात. पण प्रेम आहे प्रेम आहे असं म्हणण्यापेक्षा प्रेम हे दाखवणं, वेळ वेळोवेळी ते व्यक्त करणं हे पण फार गरजेचं असतं. कारण नुसतंच प्रेम आहे प्रेम आहे म्हणून समोरच्यापर्यंत जर तुमची ती भावना पोहोचली नाही तर त्याच्यामुळे भांडणं होतात, त्याच्यामुळे तंटे होतात, मनामध्ये दुरावा निर्माण होतो, एकमेकांबद्दलचा अविश्वास निर्माण होतो. आणि ह्याच्यावरती एक सोपा उपाय म्हणजे प्रेमाची भाषा शिकणं. कशी वाटते तुम्हाला आयडिया? प्रेमाची भाषा म्हणजेच Love Language, गॅरी चॅपमन यांचं एकोणावीसशे ब्याण्णव सालचं हे पुस्तक आहे. त्याच्यानुसार त्यांनी साधारण पाच प्रकारच्या प्रेमाच्या भाषा सांगितलेल्या आहेत. प्रत्येकाचं Love Language किंवा प्रेमाची भाषा ही वेगळी असते. माझी Love Language आहे ती म्हणजे मला असं थोडंसं प्रेम व्यक्त करणं आणि त्याबरोबर गिफ्ट देणं घेणं हे मला आवडतं. तर आपण आज Love Language याच्याबद्दल माहिती करून घेणार आहोत. हां, तर पहिली Love Language त्यांनी सांगितलेली आहे ते म्हणजे कौतुकाचे शब्द. कसं असतं माहिती आहे का की आपण समोरच्याला ॲप्रिशिएटच करत नाही. आपल्यासाठी कोणीतरी काहीतरी करतं आहे. एक दिवसभराने दमून आलेला माणूस संध्याकाळी येताना एक छानसा काहीतरी गजरा घेऊन येतोय किंवा येताना भाजी घेऊन येतोय. गजरा वगैरे ह्या थोड्याशा रोमॅन्टिक गोष्टी झाल्या, पण भाजी घेऊन येतोय. तर अशा वेळेला बायकोने त्याच्याकडे लक्ष न देता नुसतीच चिडचिड करणं, तर ती प्रेमाची भाषा असते की त्याला त्या तिच्याबद्दलची केअर वाटत असते म्हणून त्याने ही कृती केलेली असते. किंवा दमून आलेल्या माणसाला बायकोने छान गरम गरम जेवू घालणं हे तर सगळ्याच बायका करतात, पण तरीही आजच्या काळामध्ये हे सगळं लुप्त होत चाललेलं आहे. काही वर्षांनी किचन दिसतील की नाही अशी परिस्थिती आहे. तर गरम गरम जेवू घालणं ही सुद्धा एक Love Language आहे. त्याप्रमाणे कौतुकाचे शब्द म्हणजे कसं असतं माहिती का की ॲप्रिशिएट करणं म्हणजे त्याच्याबद्दल चांगलं बोलून दाखवणं, आपल्या मनामध्ये जी भावना आहे तर ती बोलून दाखवणं आणि एखाद्या व्यक्तीने तुमच्यासाठी जे एफर्ट घेतलेले असतील तर त्याच्याबद्दल बोलणं. कोणीतरी आपल्याला काहीतरी दिलं तर आपण पटकन thank you म्हणत नाही, समोरच्याला गृहीत धरून चालतो आणि तिथूनच नात्यामध्ये खटके पडायला सुरुवात होते. जेव्हा तुम्ही समोरच्याला गृहीत धरतात तेव्हाच नात्यात खटके पडायला सुरुवात होते. दुसरी गोष्ट म्हणजे सहवास. एखाद्या व्यक्तीच्या बरोबर जास्तीत जास्त वेळ घालवणं, तुमच्या आवडत्या प्रिय व्यक्तीबरोबर वेळ घालवणं, यालाच क्वालिटी टाइम <laughs> स्पेंड करणं असं म्हणतात आजच्या भाषेमध्ये.
आपल्याला लहानपणी या सगळ्या, म्हणजे माझं जे लहानपण आहे किंवा माझ्या बरोबरीचे जे सगळे लोक आहेत, आम्हाला हेच फारसे प्रश्नच पडत नव्हते, कारण आमच्यासाठी आमचे आई वडील हे चोवीस तास तसे अवेलेबल असायचे. ते जरीही त्यांच्या नोकऱ्या करत असतील, काही असतील, तरीही आई वडिलांपर्यंत पोहोचण्यासाठी मुलांना काही कष्ट घ्यावे लागत नव्हते. आता मात्र आमची जी पिढी आहे आम्हाला मुलांपर्यंत पोहोचावं लागतंय. मुलं आम्हाला कनेक्ट व्हायच्या ऐवजी आम्हाला मुलांशी कनेक्ट व्हावं लागतंय. त्यामुळे हे पण लक्षात घेतलं पाहिजे की सहवास हा ही पण एक Love Language आहे. म्हणजे समोरच्या व्यक्ती, तुमची जी आवडती व्यक्ती आहे त्याच्याबरोबर तुम्ही जास्तीत जास्त वेळ घालवणं, त्या व्यक्तीच्या आवडी निवडी, त्याच्या मनात काय आहे, काय रुसवे फुगवे आहेत, तर ते वेळ घालवण्याने, त्या गप्पा गोष्टींमुळेच ते मनातल्या गोष्टी कळतात आणि मग त्या व्यक्तीला काय आवडतं, काय नाही आवडत तेही तुम्हाला कळतं आणि त्यातनं तुम्हाला तुमच्या वागणुकीमध्ये बदल करता येतो आणि अशाने तुमचं नातं घट्ट होत जातं. तिसरी गोष्ट म्हणजे मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे भेटवस्तू. <laughs> मला स्वतःला, मला जे लोक आवडतात ना त्यांना मला भेटवस्तू द्यायला आवडतं. मग ती भेटवस्तू ही म्हणजे खूप काही महागच असेल असं नाही. मला छोट्या मोठ्या गोष्टीसुद्धा द्यायला आवडतात किंवा घ्यायलाही आवडतात. ज्यांनी कोणी दिलेल्या असतात त्या मी आवडीने वापरते, त्याच्याबद्दलचा उल्लेख करते, त्याबद्दल thank you म्हणते, त्या गोष्टी ॲप्रिशिएट करते. हां, ॲप्रिसिएशनमध्ये मला अजून एक गोष्ट सांगायची होती बरं का, की कसं असतं माहिती आहे का, की एखाद्या व्यक्तीने जर तुम्हाला सांगितलं की आज तुम्ही छान दिसता आहात, तर तुम्ही लगेच काय म्हणतात, हो तो ड्रेस जुनाच आहे, बऱ्याच वर्षांपूर्वी मी घेतला होता, सेलमध्ये घेतला होता. तर त्यामुळे ना समोरचा माणूस जे तुम्हाला छान म्हणत असतो ना त्याचाही मूड जातो आणि तुम्हाला पण ती कॉम्प्लिमेंट घेता येत नाही. त्यामुळे ॲप्रिसिएशन वेळोवेळी योग्य त्या वेळेला thank you म्हणणं हे फार गरजेचं आहे. हां, तर छोट्या छोट्या गोष्टी असतात गिफ्ट देणं, ह्या एखाद वेळेस नुसताच गजरा किंवा मला आवडतात म्हणून अद्वैतना निशिगंधाचे फुलं आणायचा आणि अगदीच ती नॉमिनल म्हणजे दहा रुपयाला वगैरे काहीतरी काडी मिळायची जालन्याला असताना, आणि त्याने आमची खोली अशी मस्त सुगंधी व्हायची आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचे मन असे आनंदी व्हायचे, सुगंधी व्हायचे. त्यामुळे हे जे असतं ना छोट्या छोट्या गोष्टी असतात ना त्यातनं काही जण ऑफिसमधनं येताना बायकोसाठी मस्त गजरा घेऊन येतात, तर ह्या छान गोष्टी आहेत, ह्या गोष्टी ह्या जपल्या पाहिजे. ह्याच्यामध्ये जो आनंद आहे म्हणजे देण्याने जो आनंद आहे तर तो मिळाला पाहिजे आणि समोरच्याला दिल्यावरती त्या व्यक्तीला भेटवस्तू मिळाल्याचा जो आनंद आहे तोही त्या व्यक्तीला मिळाला पाहिजे. तर ह्या गोष्टी खूप गरजेच्या आहेत. तुम्हाला माहिती आहे का की बरेच जण भूतकाळामध्ये रमतात आणि प्रेझेंट म्हणजे काय म्हणतात त्याला, आजच्या काळाने म्हणजे काळाने आपल्याला दिलेलं गिफ्ट म्हणजे प्रेझेंट, म्हणून हा वर्तमान काळ असतो. त्याला इंग्लिशमध्ये प्रेझेंट म्हणतात ना, त्यामुळे प्रेझेंटमध्ये जगलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या ज्या गोष्टी असतात, छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात ज्या दिल्या जातात, घेतल्या जातात, तर त्या आठवणी बनतात. जी छोटीशी एखादी गोष्ट असते त्यावेळेला त्या व्यक्तीला देताना त्याचं खूप काही मूल्य नसतं किंवा फार काही महागाची गोष्ट नसते, पण ती आठवण म्हणून जपून ठेवली जाते. आपल्या लहानपणीच्या पण काही काही गोष्टी असतात पहा, कोणाची तरी बाहुली असते, कोणाची तरी बॅट बॉल असतो, कोणीतरी काहीतरी त्याच्यावरती सही केलेली असते एखाद्या क्रिकेटियरने वगैरे, म्हणजे सचिन तेंडुलकर वगैरे, तर ही आठवण असते. ह्या हे ट्रेजर होत जातं, म्हणजे काळाच्या ओघामध्ये त्या गोष्टींचा खजिना होत जातो. तर ह्या आठवणींचा खजिना आपल्याला आपल्याजवळ असणं फार गरजेचं आहे. त्यामुळे लव्ह लँग्वेजमध्ये भेटवस्तू देणं आणि घेणं ही पण एक महत्त्वाची गोष्ट आहे. त्याबरोबर कृतीमधनं प्रेम, म्हणजे समोरच्या व्यक्तीला तुमच्याबद्दल काळजी वाटते आहे, प्रेम वाटतं आहे, तर हे त्या व्यक्तीच्या कृतीमधनं हे दिसलं पाहिजे. एखादी व्यक्ती जर समजा तुमच्याकडे लक्षच देत नसेल आणि तुम्ही जर ती कृतीमधनं सारखं ते हे दाखवण्याचा प्रयत्न करत असाल त्या व्यक्तीवरचं प्रेम, तर त्या नात्यामध्ये खटके पडायला किंवा बेबनाव व्हायला सुरुवात होते. तर ते ना नातं हे फारसं जास्त टिकत नाही. त्यामुळे मित्रमैत्रिणींमधनं सुद्धा हे केअरिंग हे फार गरजेचं असतं. म्हणजे एखादी मुलगी रात्री जाणार आहे घरी, तर अशा वेळेला मित्राने तिला सोडायला जाणं किंवा ग्रुपने तिला सोडायला जाणं, हे कृतीमधनं एकमेकांच्याबद्दल असणारं प्रेम हे दिसून येत असतं. त्यामुळे कृतीमधनं दिसलं पाहिजे तुम्हाला एखाद्या व्यक्तीबद्दलची काळजी. म्हणजे समजा एखादा म्हातारा माणूस आहे, तर अशा वेळेला जाऊन पटकन त्या व्यक्तीचा हात धरणं किंवा दरवाजा उघडणं किंवा त्या व्यक्तीला मदत होईल असं वागणं, हातामध्ये त्याच्या पिशवी असेल काही असेल तर ती घेणं, तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात की ज्या आपण आपल्या मुलांना शिकवतो, शिकवल्या पाहिजे की ह्या कृतीमधनं तुमचं त्या व्यक्तीबद्दलची आपुलकी, जिव्हाळा हा दिसला पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमची जाणीव दिसली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात शेवटची पाचवी गोष्ट म्हणजे प्रेमाचा स्पर्श. म्हणजे कधीतरी छोटीशी मारलेली मिठी, लहान मुलांना गालावरती दिलेलं पप्पी, ह्या ज्या सगळ्या गोष्टी असतात ना, तर ह्या खूप गरजेच्या असतात. म्हणजे प्रेमाचा, म्हणजे ह्याला म्हणतात टच, टच लँग्वेज. तर प्रेमाचा स्पर्श हा सुद्धा नात्यामध्ये फार गरजेचा असतो, कुठलंही नातं असो तुमचं. म्हणजे मित्रमैत्रिणी एकमेकांना टाळ्या देतात, एकमेकांच्या पाठीवरती थाप मारतात, तर हा पण एक प्रेमाचा स्पर्शच असतो. हे मित्रमैत्रिणींची Love Language असते की एकमेकांच्या बरोबर राहताना ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, आई मुलांमध्ये जे असतं की आई मुलांना जवळ घेते, मिठी मारते, पप्पी घेते त्यांची, तर मुलांना त्यामुळे जे सुरक्षित वाटतं.
ते फार गरजेचं असतं. मुलांचं बालपण जे असतं ना, ते मी म्हटले ना की आईवडिलांच्या पाशी मुलांचं बालपण का सुरक्षित असतं, तर ह्या ज्या गोष्टी असतात ना, ह्या पुढे जाऊन मुलांचं एक व्यक्तिमत्व घडण्यासाठी फार गरजेचं असतं. काही काही मुलांना लहानपणापासून थोडीशी असुरक्षित भावना असते, त्यामुळे आया त्या मुलांच्या जवळ जरा जास्त राहतात आणि अशा वेळेला मुलं हे छान मस्त त्यांची ग्रोथ होते. त्यामुळे लव्ह लँग्वेजमध्ये, नवरा बायकोंमध्ये, प्रियकर प्रेयसीमध्ये हे मिठी मारणं, हग करणं किंवा किस करणं ह्या ज्या गोष्टी असतात ह्या लव्ह लँग्वेजच्या महत्त्वाचा भाग आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आपण जे मोठे माणसं असतात, तर तुम्ही बघा अगदी यू पी बिहार किंवा सगळीकडे तर मोठ्या माणसांना नमस्कार करण्याची पद्धत हे राजस्थान वगैरे ह्या भागांमध्ये अगदी पायाला व्यवस्थित असा हात लावून ते खंबागणी असं जे म्हणतात ते पायाला व्यवस्थित नमस्कार करून आणि पेरीपोणा बावजी <laughs> असं पिक्चरमध्ये वगैरे आपण जे म्हणतो, तर ते पायाला व्यवस्थित हात लावून आणि त्यांचा त्यांना नमस्कार करतात, त्यांच्याबद्दलचा आदर व्यक्त करतात. ही पण एक प्रकारची लव्ह लँग्वेजच असं आहे. आणि मग जे मोठे माणसं डोक्यावरती आशीर्वादाचा हात ठेवतात तर तो किती मौल्यवान आहे बघा बरं आजच्या काळामध्ये ह्या सगळ्याजण. मला ना याच्यामध्ये अजून एक गोष्ट अशी सांगायची होती की मला जेव्हा आता कोणी नमस्कार करतं ना, पूर्वी मला नमस्कार केला ना की थोडंसं ऑकवर्ड व्हायचं, पण आता मला जेव्हा कोणी नमस्कार करतं ना तेव्हा मी त्या व्यक्तीचा व्यवस्थित नमस्कार घेते, कारण त्याने मला तो दिलेला आदर असतो आणि त्याच्या डोक्यावरती हात ठेवून आणि व्यवस्थित यशस्वी भव असा आशीर्वाद देते, कारण तो आशीर्वाद फार गरजेचा असतो, तो तुम्हाला दिलेला मान असतो. तर ही एक प्रकारची टच लँग्वेज आहे जी भारतीय संस्कृतीमध्ये आहे. याच्याबद्दल मला खूप अभिमान आहे आणि मला याच्याबद्दलची खूप आपुलकी आहे. तर आज आपण अशा वेगवेगळ्या टच लँग्वेजेस शिकलो किंवा याच्याबद्दलची माहिती करून घेतली. तुम्हाला ही साडी कशी वाटली ते पण कॉमेंट करून मला नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे, पण तुम्ही इथपर्यंत हा व्हिडिओ बघितलात त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना thank you. तुमची टच लँग टच म्हणते, तुमची Love Language काय आहे, तुमची प्रेमाची भाषा काय आहे ते पण सांगा. Thank you. Have a good day. Minal Advait.